आमच्या घरातल्या लोकांना एक नीच सवय पडली आहे. ही काही जे नीच माणसं आहेत ना, त्यांना सवय पडली आहे अशी आपली कामधंदी सोडायची तशीच. बघा पोरगी खोकायला लागली का नाही? तुम्ही म्हणत होते व्हिडिओ त्या दिवशी, काल का काय नाही, कुठं खोकतीय म्हणून. बघा, आणि मग आपली कामधंदा सोडून द्यायची. इकडं आपल्या घरात कुत्रं काय येऊन ते सगळं स्वयंपाक पाण्यात तोंड का टाकणार तसंच. पण आपण निवांत गप्पा मारत बसायच्या. पुन्हा अजून म्हणलं की आपण एकदम टकाटक राहायचं, नटून खटून राहायचं, लेकरं कशी का असेना. आता तिला मी म्हणतोय की पोरीचं नीट कर जरा, अवतार कसला झालाय बघ. मला म्हणते असू द्या, आता झोपती किती. आणि पुन्हा मी पण केलता तिला अशी झुट्टी बांधलेली इथं मागं शेंडी बटन लावून, तर ती आली आणि चांगली दिसाना म्हणून सोडून टाकलं. थांब थांब, सोडून टाकलं. तिच्या केसात मी बटन टाकलेला काढला लगेच. हे बटन घातला होता मी तिच्या केसात आणि झुटी बांधलेला बारकीशी. तिला सर्दी पण खूप झाली, पोरगी आजारीच पडली त्या दिवशीपासून. मला माहित आहे तुम्ही म्हणताय थोडं खाल्लंय आणि काय होतंय, पण आम्हाला माहित आहे ना या घरातलं नियम कसा आहे. घरातली कामं सोडून दिलंय आणि निर्लज्जवानी तिकडं जाऊन बसली निवांत.
कुणाच्या दारात जाऊन बसलेल्या होत्या? हाय का जिभेला?
तिथं गेली तर गेली. आवाज लय वाढायलाय तुझा, थांब मीच येतोय, आवाज लय वाढायलाय म्हणून.
मध्ये आवाज गरजत आहे. आणि कुठं सकाळ धरणा?
तू कवापासून कुठं होती? तू कवापासून होती कुठं?
हा, काय बोलता?
त्रिशा, आपण इथं बसलोय, मम्मी होती इथं घरी.
माझी चूक झाली. मला धुणं धुताना म्हणजे ती घरातले ते हातून पांघरून धुताना ती व्हिडिओ काढायचं होतं, माझ्याकडनं चूक झाली.
हा,
सकाळ धरणं एक आपटून द्या म्हणल्यावर आपटून दिला होता आणि वाळू कोण घालत होतं माझा बाप?
तुझ्या हाताला रगत किती फुटले काय? माझी काय गरज आहे?
माझ्या हाताला रगत पिटी फुटली तुमच्या.
कपडे धुवू काय? म्हणजे गावातल्या लोकांनी म्हणायला बाप रे चांगलाच गुलाम झालाय बायकोचा, कपडे धुवून द्यायला म्हणून.
हा हा, आणि मग हाताला पण आणि पांघराला पण मी देणार.
कोण कसं देत नाही?
हा, आणि निवांत जाऊन बसले कुणाच्या दारात
आता मग तू कवापासून कुठं आहे? पोरगीचा अवतार बघ बरं, पोरीचा अवतार बघ बरं.
ते वाळू कोण घालत? हा, पोरीचा अवतार
हा, शेड उघडा तसाच, फ्रीजचा दार पण उघडाच.
काय बोलता?
फ्रीज पुन्हा कॉम्प्रेसर खराब झालं की पुन्हा काही तुझा कोण देणार आहे का घेऊन?
आणि फ्रीज उघडा आता, दार उघडा आता, चला बरं दाखवा मला.
मग मग मी बंद करून आलोय सगळं, मग आता कुठलं दाखवू?
हा,
आता दाखवू कुठलं?
घागरी मध्ये नेऊन ठेवला प्या पाणीची, त्याच्यावर झाकलाव का?
मग
मग
प्लेट उलट्या ठेवलेल्या त्याच्यावरती मी. पोरीचा अवतार बघ कसा आहे.
आता काय म्हणलं प्लेट, आणि चला बरं घागरीवर मग आता इथं खरंच
तू काढून ठेवले असशील, पुन्हा शॉल टाकला होता मी, नंतर शॉल टाकलाय मी.
काय बोलता? शाल पण नसल्यावर
काय का असं ना, मी टाकलं होतं का नव्हतं?
चोरी माणसं काय चोरी करायला गेल्या, माणसं काय म्हणते ती मी चोरीच केला नाही.
पण तू घरातली कामं सोडून, पण तू घरातली कामं सोडून निवांत जाऊन कशी काय बसती तू?
म्हणजे ही चोरी केल्याला. आणि ती हातरून आणि पांघरून कोण वाळू घालत होत?
हा, 2-3 तासानं.
माझा बाप. काय बोलता सर का माहित नसताना काय उगा बडबड करायचं.
मला काय माहित तुझा बाप आलता का आई आलती, मला काय माहित. आणि निवांत जाऊन बसती. आणि तुला नटापटा इकडे बघ, तुझं हे बांधायला कराया, मस्त तुला पावडर लावायला, सिंदूर लावायला सगळं जमतंय.
आणि पाणीत कोण
आणि पोरीचा अवतार कसा केलाय?
आणि पाणीत कोण बसलेलं होतं?
पाण्यात बसल्याला कपडे कोणी घातले आणून?
आता आणून घातला, उपकार केला का लय मोठं.
निवांत बसती जाऊन.
मला बसली पण म्हणू नका अजून, मला चिरड येते असं म्हणल्यावर, खोटं बोलल्यावर.
हा, मग काय करते की मग चिरड आल्यावर?
सर का मला भांडणं करायचं
ए, उलट ढकलती काय मला?
लागली चापट हो का तुम्हाला सवय पडली भांडणं काढायचं.
कोण मारलंय तुला? मारलंच नाही.
मारलं
चापट असं केलं की चापट झाले काय ती? हा,
मला बोलायचं पण नाही, उगाच्या उग काय पण.
बोलायचं नाही, तोंड फुगवून बसती कवा बघाव तवा.
काय
कुणी गचकला असल तसं, कुणी गचकलंय का विचार तरी फोन करून तुझं तिकडं.
तुम्हीच गचकला
हा, नीट बोलत जा, नीट बोलत जा, तोंड सांभाळून. तुला समजलं काय? नीट बोलत जा, नीट बोलत जा, नीट बोलत जा, नीट बोलत जा म्हणतो लायकीत.
सर का सोडा, मला बोलायचं नाही तुमच्याशी. नीट बोला जा, बोलायचं नाही मला.
अय, उलटी बोटन फिटन लई पकडती तू, तू लई माजल्यागत करू नको तुझा.
मी माझी आयो
हा,
आला
अयो
आता
अयो, तू शाने आहे का? तू शाने आहे का? तू शाने आहे? शाने आहे? किती शाने आहे समजतंय की.
पायात बोट घालायला, पायाची बोट तोंडात आया पडत चाल पायामध्ये.
पाय चाटायला लावेल.
काम करत निमन हाय का?
<laughs> आता कसं वाटतंय तुला? हिला मारलंच असतं तर हसली असती का? विचार करा.
मला हाय कर आलंय काम करू करून सकाळ धर अजून माझ्या पोटाला अन्न पाणी नाही.
हा, 3 टाइम गिळून, 3 टाइम गिळून.
हा 12 वाजत आल्या, 3 टाइम तुमच्यासारखं गिळायला मला कुठं आयतं मिळत आहे?
हा,
मला मिळत नाही आयतं, करावं लागतंय तवा मला मिळत.
बरं झालं मी काम धंदा तर करतोय, नाही तर तुला काय करतो मी उद्यापासनं.
मी जाणार नाही कामाला, मी जाणारच नाही कामाला.
कोण मग काय घरात खायला तुझी आई आणून देणार आहे का?
आई आणत जाणार नाही
कामाला जायचं उद्यापासनं. हा, मी करतो स्वयंपाक करतो, कपडे धुतो, सगळं बायावानी सगळी कामं करतो मी.
तुम्हाला काय करा म्हणाली का?
मग कपडे धुतलं नाही म्हणजे काय बोलली तू आता?
कपडे
हा, ते हातरुणा वगैरे काय काय?
हा. मला जाडच्या जाड मला उचलत नव्हतं, माहित आहे का? त्या सुनाने उचलून मला धूत धूत लागायली.
तुला अशी बुक्की दिला मी नाकावरच, हसवून जिरवती समोरून रागात आलो की.
हा, नाकावर. मला जिरवायचं पण नाही कुणाशी बोलायचं.
आणि पोरीला का चापट मारली तू हिथं आता डोकं इचरताना?
कवा? काय बोलता?
त्रिशा, मम्मीनं तुला चापट मारली,
काय?
चिमकोरा घेतली म्हण. बघा थांबा, कुठे चिमकोरा घेतला? काय केलं तिनं? कसं चिमकोरा घेतला दाखव. कसं केलं तिनं? कसं चिमकोरा घेतला?
बापा सोडून गेले.
इथं लागलं काय? कसं चिमकोरा घेतला? असा की असा? कसा घेतला? मम्मीनं मारलं काय तिथं?
शिंबूड काढ पहिल्यांदा, नंतर मारायले.
मनासारखं झालंय की त्या दिवशी तुझ्या मनासारखं.
टपमध्ये जाऊन एक एक दोन दोन तास बसा म्हणावं त्याला.
आणि तू ती टप मध्ये बसल्यावर तू निवांत गप्पा मारायला जाऊन बसत जा, म्हणजे चांगलंच होतंय.
मला कुठं तुमच्यासारखी सवय आहे?
औषध सुद्धा टाइमावर पाजत नाही तिला.
मी पाहत नाही मला.
मग कोण पाज? मीच पाजायलोय, कोण पाजतंय तिला? खोकला झालाय तर खोकल्याचं औषध पण दिला नव्हता. मग कालपासून मी लक्ष देऊन माझ्या स्वतःच्या लक्षानं मी तिला टाइमावर द्यायला लागलोय, म्हणून जरा खोकला कमी आलाय, तरी पण सर्दी आहे तिला अजून. केस कसे आहेत तिचे, कुठं फिरते, पाण्यात बसले आणि ही निवांत गप्पा मारत बसती.
गप्पा
बावळट कुठली, मूर्ख.
खर.
आणि अजून वरून म्हणती मी केलेला काम दाखवाय पाहिजे होता व्हिडिओ काढून म्हणून. मग दाखव की, तुला कोणी अडवलंय?
दाखव. आता दाखवणार.
आता माझी बदनामी पण काय कमी करा ना तू.
राक्षस.
हाय मी राक्षस, खाऊन टाकेल तुला.
शैतान.
बावळट कुठली. आई बाप तर कुत्र्यासारखं समजत्यात, काडीची किंमत नाही पण लईच बोलती.
तुम्हाला किंमत आहे, मला माहिती.
समजलंय की माहित आहे तुला पण किती किंमत आहे का नाही तुला ती.
तुम्हाला किती किंमत?
कुत्री समजत्यात हिला, कुत्री आहे हाडुकावरची, शिळ्या भाकरीवर जगणारी कुत्री समजतात तिला.
हा.
मग त्या कुत्र्याला तरी जीव लावत्या. आणि गाऊन नसल्यासारखं मला गाऊन नाही, मला गाऊन घ्यायचंय. त्या दिवशी मी तिला म्हणतोय हाफ हाताचे आहेत ना, मग असू द्या नंतर घेऊ. तर कशी बोलली, नाही नंतर तुम्ही घेऊन देत नाही, एकदा चान्स गेला की गेला, असू द्या हाफ पण हाताचे मी वापरणार आहे. मग घेतलं तिनं, मग ती नाही घालत, एक दिवशीच घातलं फक्त, म्हणजे आज एकाला आज, उद्या दुसऱ्याला, म्हणजे दोन आहेत त्याला. आणि तिसऱ्या दिवशीपासून दिलं ठेवून. आणि आता म्हणते मला ते नको, हाफ हाताचे आहेत, मला दुसरे पाहिजे. काय तुझ्या बापानं माझ्याकडे गटुडं दिलंय का तुला दुसरं द्यायला?
हा काम करते काम करते तर गिळायला पण कमी लागत नाही. घरात माणसं कमी नाहीत.
मग
काम करते न काम करते तेवढं सांगायला आहे. तिचा हिशोब तिला द्यायचा तिनं केलेलं. आणि वरून आपण सगळं करायचं.
द्यावा
आणि कशी उलट बोलते बघताय की द्यावं लागतंय. आता त्याला हाफ हात असला तर असला, काय कुठं उन्हात चालली काय, कुठं का कुठं कामाला चालली?
चिलट मरणाची मरणाची जाते.
चिलट काय 12 तास चिलटात फिरती काय?
नाही.
आणि मुद्दाम तेच ते घालती, तेच ते घालती. बरं ड्रेस म्हणली, आम्हाला लक्षात नाही, एक 1.5-2 वर्ष होत झाले असेल तर मी तिला 2 ड्रेस घेतलेला, तर घातलं तिनं 2-1 दिवस आणि पुन्हा दिलं ठेवून तसंच. आणि काल आलाय ड्रेसवाला, पैसे तर नाही जवळ, ड्रेस घेऊन द्या म्हणे. ही मुद्दाम करते, लय गुणाची वाटते, पण ही कशी आहे ते मलाच माहिती आहे फक्त.